हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षाराणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. तर इथं ना इथं हे बघा, इथं <laughs> कोणतरी बघतंय मला लांबून. कोण आहे ते मला माहिती. <laughs> मी व्हिडिओ काढायला लागली म्हणून बघतोय माझ्याकडं. तर आली कॅनलच्या कडेला. दिवस बघायचा का कुठं गेलाय. आणि शेळ्या सोडाव्यात म्हणून आली. तर आमच्या गट्ट्याला आज नेऊन सोडायचा होता त्याच्या मालकाच्या घरी, पण म्हणलं आजचे दिवस चारून आणावं. आज सकाळीच नेलं असतं त्याला चौधरी साहेबांनी, पण ते पाऊसच होता सकाळपासून चालू. मग बोलले राहू दे आता आजचे दिवस, उद्याच्याला घेऊन जाऊ त्याला. गट्ट्या म्हणजे कोण माहिती ना, बोकड. <laughs> अहो मंडळी, आता झाले दिवस पूर्ण बोकडाचे, आता त्याला त्याच्या मालकाकडे नेऊन सोडायचे. व्हिडिओ तो खूप व्हायरल गेला माझा, कसं काय काय माहिती. या आली बघा म्हैस. त्या कॅनेलमधून इकडं उतरून वर चढून आली तरी मला दम लागलाय. काय करावं आणि काय नाही. काल आयुर्वेदिक औषध करून घेतलं तर त्या औषधाला हजार रुपये घालवलेत मी. आयुर्वेदिक औषधवाली आली होती घरी, चौधरी साहेब लागली ओरडायला, म्हणली असल्या औषधाने फरक पडत असतो का? आता काय करायचं, सगळा दवाखाना केला, पाय चोळून झाला, शेकून झाला, सगळं करून झालं. मग लास्ट उपाय चौधरी साहेबांना म्हटलं आजच्या दिवसच बघते, आजच्या दिवस बोलू नका काही, परत नाही घेणार मी कधी असलं औषध, पण आज घेते. औषध घेताना मी एकटी नव्हती, असं नाही की मला फसवलं काय. म्हणजे आमच्या चौधरी साहेबांची चुलती होती, आमच्या अण्णा, अण्णांच्या मामाचा मुलगा होता, माझी जाऊबाई होती, मी, असे आम्ही एवढे जण होतो. पण काय ते गुडघा दुखतोय, गुडघाच म्हणते, टाचा दुखतायत टाचा दुखतायत करून खूप दिवस झालं चालाय चालणंच कमी झालंय माझं, म्हणून घेतलं औषध.
तुझं तर टाकायच्यातच की कडं तुझं तर तुझं कुठं व्हायच्यात शिर्डीतलं कट व्हायची म्हणलं आहे का दुसऱ्या याचा आणतोय खत दररोज तेवढ्याला तशीच नाही की तुला काय तुला पीक लागलंय, तुला काय पैसा आहे का? लोकांच्या नऊ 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 हजार लोकांच्या आणतोय आणि मला म्हणतो साडेआठला विकी करोड विकत तर ते चार हजार शिर्डी पाचला लागा काय बा राम हे
असं बोलत बोलत व्यवहार होतात. ऐकायला येते का नाही तुम्हाला काय माहिती.
आठ रुपये त्या बोकडा एवढ्याला झालंय. साडेआठला नाही लागा. जाऊ द्या म्हणलं काय लोकांचा पैसे राहायला नऊला तर पैसे तुझं पैसे वजा करून निघते तुझं बी. तुला कुठं द्यायचं लागा
हा मग जवळ
असं लागा. मी अजून बी सहा महिने वडील वाईर तुझं निघते तरी.
नाही रे दादा, सहा महिने नाही टेन्शन तुझं. आम्ही लय दिवस झालं बघतोय बरं का आता.
अरे वाढतं ना अजून. अहो, आपलं दहा हजार मला कसं कोण गोळा केलं मी? बस ए बाबा राहिलं बस. तरी कुठं लगेच निघाला कुठं इकडं मॅडम बसतात काय हिडिओ दिसणार काय व्हायना काय आलंय काय कटाळाच झालता.
तुम्ही बघत नाही म्हणून दिसत नाही तुम्हाला.
ए, रोज बघतोय, रोज रोज पुकारतोय पण हिडिओ
व्हिडिओ काढा, व्हिडिओ काढा आमचा.
काढू आहे
नाही नाही नाही.
हा व्हिडिओची एवढी कशाने लाज वाटती?
शेअर डन हिन केल्यात ना.
काय शेरड ही लोकांचं बोकड आणलंय ती जालनाच बोकड आहे.
आणि शिरी कोणाची आहे?
माझ्याच आहेत दोन्ही बी.
ही कोणाची
एक आईला ती काय ही माळात आणायची ती शिर्डी ती ही नाही, ही तिचंच पाट आहे.
आणि ती दुसरी आणली
तिला दोन पाटी झालत्या, एक आईला दिली आणि एक ठेवली.
होय.
चांगली पाठी तयार आहे.
एक सड गेली.
कोणती? हा, ही जाय.
नाही ती ही आतापर्यंत येत होती.
आंदा काय माळ घेतला नाही का आणायला?
नाही घेतला माळा, एकटीची लय आपदा होती गुर माळा माळात गुरं घेऊन यायला.
हा, लय लांब आहे इथलं इथं.
आणि कुठं चारती आता?
हिथंच हे पडकात आणत होतो, आठवडाभर हिथं आणत होतो. बांधाचं गवत कापून नेते. यंदा मका बिका केली गिनी गोल लावले,
आता पडकात काय खावं घ्या
मका केली गिनी गोल लावले यंदा.
बर तुझ्या मनात
कुणाला दिला नाही माळ यंदा.
नाही ना तो ते असंच की उगं तुम्हाला दिलता आणि कोणाला द्या मग
पुढच्या वर्षी घेणार, अजून शेरड वाढते ते पुढच्या वर्षी.
पुढच्या वर्षी आम्ही घ्यायच करणार.
पुढच्या वर्षी नाही करणार आहे आम्ही.
हा
उगा यंदा चालत होता होता.
मला आपदा उठती गुरांची म्हणून मी घेतला नाही यंदा.
पुढच्या वर्षी ऊस आहे, ऊस, केळी, ऊस.
बरं झालं मग. महालक्ष्मीचा बाजार आणायला गेलता काय?
हो हो आणला आणला.
तुमच्याकडे यायचं यंदा. आहेत का?
चला की मग काय.
आहेत का? येते मग. फोन बिन करा जरा.
बरे बरे
आम आमच्याकडे नसते.
लक्ष्मी बघायची नाही तर.
असं आहे काय? चाली काय निघ. का ग थोबाडे, कुठं होता तू? कुठून आला? कुठून आला तू शेरू? हम्म आपल्या रानात कोण शेरड जारते? त्यो त्यो जा ते शेरड हाकल जा पण जा. ते त्या त्या त्यो तिथं तिथं आहेत त्या. ए ए येड्या ह्याला वय त्योक त्योक तिकडं शेरू, त्योक त्योक तिकडच्या तिकडच्या जा हाकल जा जा त्या शेळ्या हाकल जा. छू छू जा हाकल जा ते शेळ्या.
<laughs> कशाचा विचार करतोय काय माहिती. बघ किती माती लागली, बघ बघ बघ. अण्णा आलेत बरं का कॅनेल मधून. पुलावरनं यायचं तिकडनं, कॅनेल मध्ये उतरून आले ते. मला तिथनं चढाई उतराय आलं नाही, घसरलं तर साधं नाही लागायचं तिथं. तर मंडळी आली शेतामधून, शेळ्या राखून आली आणि चहा प्यायला बसलोय मस्त. हा पोळते पकडायला येईना झाले, मांडी घालून बसते. खाली पाय सोडले ना अजून टाचा दुखतायत माझ्या. तर पहिले ह्याच्या आधी सांगितलेलंच आहे बरं का की आम्ही घरात किती जण, आम्हाला किती मुलं. तर आम्हाला तीन मुलं आहेत. किती तो?
तीन मुलं
<laughs> आम्हाला तीन मुलं आहेत.
याच्या प्यारा म्हणून
या चहा प्यायला म्हणते ते. तर आम्हाला तीन मुलं आहेत, दोन मुली एक मुलगा. आणि आमची तिन्ही मुलं बाहेर असतात शिक्षणासाठी. आता ते कुठं असतात काय असतात तेवढी डिटेल, म्हणजे मुंबईमध्ये असतात आणि कुठं असतात काय असतात आता तेवढी डिटेल काही देता येणार नाही आपल्याला. तर दोन मुली आणि एक मुलगा शिक्षणासाठी, काही जण शिक्षण घेत आहेत, काही जण जॉब करतायत. आणि आम्ही आम्ही पण तिकडेच होतो मुंबईलाच, पण ह्या दोन तीन वर्षामध्ये आम्ही गावी आलो राहायला. तीन वर्ष तीन वर्ष झाली का?
हम्म. तीन
हां, तीन वर्ष झाली, तीन चार वर्ष झाली असतील. आणि आम्ही इथं आमच्या अण्णा राहतात आणि आम्ही दोघं जण. आणि गावाला येण्याचं आमचं कारण असं म्हणजे आम्ही गावी शिफ्ट होण्याचं, मुलांना तिकडं ठेवून इकडे यायचं की माझ्या सासूबाई वारल्या त्यामुळं आम्हाला गावी यावं लागलं राहायला. असंच ठेवते जरा हात, माझा हात दुखून आला.
आणि हे आमचे साहेब म्हणायचं मागणं आलेले.
आमचे साहेब मागणं आलेले.
त्या प्यायचा का?
चहा घेणार का? बर. तर आम्हाला तीन मुलं आहेत, परत एकदा सांगते आता न थांबता न नादी लागता कशाच्या. तीन मुलं आहेत आम्हाला आणि आम्ही आमच्या घरात सहा माणसं आहेत सगळी. पण तिघं जण मुलं आमची तिघं जण मुलं आमची बाहेर असतात आणि आम्ही तिघंच गावी असतो. बाहेर मुलं आणि आम्ही इथं तिघंच्या तिघं बाहेर. तर असं काही नाही, आम्हीच मुंबईला होतो राहायला. इथं फक्त माझे सासू सासरे होते गावी राहायला. पण सासूबाई वारले त्याच्यामुळं मला गावी शिफ्ट व्हावं लागलं. मग आम्ही दोघं जण गावी आलो राहायला. मुलं एवढी मोठी मोठी मुलं इथं येऊन काय करणार ना, त्यांना ना शेती जमते नाही काय कुठलं काम जमत शेतातलं, मग ते काय करणार. मग तिथं त्यांचं त्यांचं जॉब करतात, त्यांचं शिक्षणाचं भागवतायत ते, असं आहे सगळं. आणि आम्ही शेती बघतोय. तर आम्ही पण कधी केलेली नव्हती शेती, म्हणून मी तुम्हाला नेहमी म्हणत असते मी Varsharani Chaudhari, <laughs> तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. आणि सासूबाई मला नाही येत, दीर जावा पण मला कोणी नाही येत, मी एकटीच आहे. आणि नणंद आहे माझी एक. तर नणंद आता प्रत्येकाचा आपला आपला विषय असतो. नणंद माझी मुंबईलाच असते, तर त्यांच्या घरच्यांना कधी असं व्हिडिओ वगैरे कधी आवडत नाही, स्टेटस स्टोऱ्या पण ते कधी ठेवत नाहीत. <laughs> त्यांचे सगळे अकाउंट प्रायव्हेट. मग मी कसं त्यांना व्हिडिओमध्ये घेणार आणि कसं दाखवणार ना की आम्ही माझी ही माझी नणंद आहे, ही माझ्या नंदेची मुलं आहेत, हे असं नाही दाखवू शकत ना. एकच नणंद आहे मला, ही दोघं बहीण भावंड आहेत. अजून एक दीर होते पण दीर वारले माझे खूप वर्षापूर्वी, एकोणीस वर्षापूर्वी आहे ना दाजी वारलेले, एकोणीस वर्ष झाली की
एकोणीस का बावीस बावीस तेवीस वर्ष झाली.
बावीस, दोन हजार तीन मध्ये वारले होते.
हम्म.
हां, बावीस वर्ष झाले दीर वारलेले माझे. आणि दाजी असते म्हणजे माझे दीर असते तर खूप मोठी फॅमिली झाली असती, पण दीर नाही येत, लग्नाला आलेलं दीर वारलं माझं. मग छोटंसंच कुटुंब आहे, मर्यादितच कुटुंब आहे, पण जे आहे त्यात आम्ही सुखी आहोत. तर अशी एवढी म्हणजे तुम्हाला पडलेले प्रश्न बऱ्याच जणांनी मला कमेंटमध्ये विचारलं. आता कमेंटमध्ये उत्तरं दिलेली काही जण वाचतात, काही जण वाचत नाहीत. मग तुम्हाला मुलं किती, तुमची मुलं कुठे असतात, तुम्ही तिघच का असता, असं बरेच प्रश्न असतात. आज म्हटलं बसून जरा त्या प्रश्नांची उत्तरं देऊन टाकावीत. खरं तर मी ही शेतातच बोलणार होती, पण शेतात काय हवा सुटलेली असते आणि
हॅलो, उद्या उद्या टाईम भेटेल ना? उद्या का जायचं का मग?
आज सतत आजूबाजूला कोण नाही कोण कोण नाही कोण, मग असं नाही बरं वाटत बोलायचं, म्हणून मी काही शेतात सांगितलं नाही.
गेलं तर म्हणायला. बरं, ठीक आहे.
तर चला तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र.
बाहेर खाली गाडीवर बसल्यावर.